आज एकतीस डिसेंबर म्हणजे दोन हजार तेवीस वर्षाचा अखेरचा दिवस आणि उद्यापासून नव्या वर्षाची सुरुवात म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षाची सुरुवात होईल. दरवर्षी नवे वर्ष म्हटलं तर प्रत्येक कर्मचारी वर्गाला एक प्रश्न सतावतो, तो म्हणजे नव्या वर्षात आर्थिक नियम बदलणार का? तर पुढच्या वर्षी आर्थिक नियम बदलणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर शोधणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर पाहूयात वर्ष दोन हजार चोवीस मध्ये कोणते आर्थिक नियम बदलणार आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एल पी जी गॅस आणि इंधनाबाबत माहिती जाणून घेऊयात. एक जानेवारीपासून L P G gas cylinder, petrol आणि डिझेलसह इतर इंधन दरात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला L P G, C N G, P N जीसह इंधनाचे नवे दर जाहीर केले जातात. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीसला या दरांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. युपीआय अकाउंटमधील बदल. एक जानेवारीपासून युपीआय अकाउंट संदर्भातील नियमातही बदल होणार आहे. मागील एक वर्षांपासून बंद असलेले युपीआय खाती नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून बंद करण्यात येणार आहेत. सिम कार्ड. नवीन दूरसंचार विधेयक लागू झाल्यानंतर मोबाईल सिम कार्डच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. या नियमानुसार आता टेलिकॉम कंपनीला कोणताही मेसेज पाठवण्यापूर्वी ग्राहकांची मंजुरी घ्यावी लागणार आहे. याशिवाय सरकारने दूरसंचार कंपन्यांना डिजिटल केवायसी करणे अनिवार्य केलं आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्हाला नवीन सिम कार्ड खरेदी करताना बायोमेट्रिक्सद्वारे माहिती द्यावी लागणार आहे. आयकर परतावा. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचा I T R भरण्यासाठी करदात्यांकडे आजचा शेवटचा दिवस आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत I T R file न केलेल्या करदात्यांना एक जानेवारीपासून आयकर परतावा दंड भरावा लागणार आहे. बँक लॉकर नियम. एक जानेवारीपासून बँक लॉकरच्या नियमांमध्येही बदल होणार आहे. बँक लॉकर नूतनीकरण प्रक्रियेत लॉकर धारकाला नवीन बँक लॉकर करारावर स्वाक्षरी करावी लागेल. हा करार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होईल. Demat account. Securities and Exchange Board of इंडियाने डीमॅट खात्यात नामांकन जोडण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दिली आहे. ज्या खातेदारांनी नॉमिनी जोडले नसतील त्यांची खाती एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून गोठवली जाऊ शकतात. हवाई प्रवास महागणार. नवीन वर्षात हवाई प्रवास महाग होण्याची शक्यता आहे. एअरलाइन्स तिकीटवरील कर वीस टक्क्यांपर्यंत वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. विमा प्रीमियम महागण्याची शक्यता. दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये विमा प्रीमियम महागण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.